तर संभाजीनगरमध्ये युवा सेना आक्रमक झाली आहे. वाल्मिक कराडाविरोधात संभाजीनगरमध्ये आंदोलन करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराडचा पुतळा जाळून टाकला. वाल्मिक कराड विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. वाल्मिक कराड विरोधात संभाजीनगरमध्ये आंदोलन करण्यात आलं. अनेक ठिकाणी राज्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये जोरदार आंदोलनं करण्यात आली. कार्यकर्त्यांनी वाल्मिक कराडचा पुतळा जाळून टाकला. संभाजीनगरमधली ही दृश्य आपण पाहतो आहोत.
सेना हे आंदोलन करत आहे. त्याच्यामुळे जी हत्या झाली आहे आणि आज जे फोटो आले त्याच्यावर म्हणजे असं माणसाला बघून अंगाला काटा येईल, पण त्या लोकांना काटा नाही आला. आणि त्यांनी जी ही जी हत्या केली तर ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन जास्तीत जास्त लवकर याच्यात किती आरोपी अजून कोणी आहे का, म्हणजे जसं ते म्हणत होते आकाचा आका कोणी आहे का, तर त्या अजून कोणी आका असेल तर त्याला बी याच्यात तीनशे दोन मध्ये लवकरात लवकर घेण्यात यावा.